मटा सन्मानच्या पंचवीसाव्या सोहळ्यात तुमचं स्वागत आहे. तर आपण आपल्या मान्यवरांकडे जाऊया. तुम्ही अ, मटा सन्मानचा काय अ, अनुभव सांगाल?
मटा माझ्यासाठी जसं म्हणतो पत्र नव्हे मित्र, गेले अनेक वर्ष माझ्यासोबत आहे. सकाळी उठल्या उठल्या सर्वात पहिले दरवाजा मटासाठीच उघडला जातो आणि उघडून पहिले हातात माझ्या पत्र येतं. मी तो मा आणि खास करून मुंबई टाइम्सचा मी खूप चाहता आहे आणि गेले अनेक वर्ष महाराष्ट्र टाइम्स मी वाचत आहे. महाराष्ट्रातल्या घडामोडी, देशभरातल्या घडामोडी, इवन जगातल्या घडामोडी त्याच्यामध्ये कव्हर केलेल्या असतात. आणि मुंबई टाइम्स माझा विशेष आवडता, कारण आपल्या मराठी इंडस्ट्रीविषयी खूप डिटेलमध्ये जा त्याच्यामध्ये माहिती मिळते. त्यामुळे <clears throat> मटा हा माझ्यासाठी खूप जवळचा आहे. आणि त्यातून रौप्य महोत्सवी वर्ष आहे दोन हजार पंचवीस, दोन हजार साली सुरू झालं होतं मटा सन्मान. <clears throat> आणि मला प्रत्येक वेळेला आवर्जून प्रवीण मुळे साहेब आहेत, कल्पेश राजकुबल आहेत, जे माझे मित्र आहेत, ते <clears throat> दरवर्षी आवर्जून मला बोलवतात. जरी मी हिंदीमधला कलाकार असलो तरी मनाने मराठी आहे, आडनावाने मराठी आहे, मातीने मराठी आहे. त्यामुळे मटाशी हे जे नातं जुळलेलं आहे आमचं अनेक वर्षाचं, ते असंच पुढं जुळत राहू. आणि यासाठी मला मला मटाला मनापासून माझ्यातर्फे आणि स्नेहलतर्फे खूप खूप शुभेच्छा.
मी आता तीन वर्ष इथे येते आणि दरवर्षी मी म्हणजे हे मला कधी कधी असं वाटतं की अ, इथे मनोकामना पूर्ण होतात. मी जे काही इथे मागितलेलं आहे ते माझं पूर्ण झालेलं आहे आणि फायनली आता मी ॲज अन ॲक्टर मटा सन्मानमध्ये आलेली आहे. <laughs>
मी दोघांनाही विचारेन की आता तुम्ही मराठी मालिका करताय, तुम्ही हिंदीमध्ये इतकं अ, एक आमच्यासाठी तुम्ही आत्माराम भिडे आहात, तर अ, एवढं मोठं तुम्ही काम करून ठेवलं आहे, तर दोन्हीमधला, दोन्ही माध्यमांमधला, दोन्ही माध्यमं जरी टी व्हीचं माध्यम सारखं असलं तरी हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये काय फरक आढळून येतो तुम्हाला मु- प्रामुख्याने?
हिंदीमध्ये मराठीमध्ये प्रामुख्याने आढळणारा बदल हा आहे की हिंदीमध्ये थोडंसं प्रोफेशनलिझम खूप आहे आणि मराठीमध्ये घरपण आहे, म्हणजे घरातलं वातावरण जास्ती आहे. हा एक सर्वात मेजर फरक आहे.
अ, तुम्ही काय सांगाल?
मला तर असं वाटतं की जेव्हा मी हिंदी मालिका करत होते तेव्हा माझे घरचेच बरेच लोक माझं सिरियल बघत नव्हते आणि जेव्हापासून मी मराठी सिरियल करायला सुरुवात केली आहे तेव्हा अख्खं गाव, शहर आणि इंदोर म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर पण लोक मला पटकन ओळखायला लागली आहे. त्यामुळे डेफिनेटली माझी अ, जी प्रोग्रेस आहे ती मराठीमध्ये खूप स्पीडमध्ये झाली कम्पॅरेटिव्हली हिंदी.
अ, मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन. आता अ, स्नेहलताईंचा जो रोल आहे तो एक खलनायकी एक भूमिका आहे, तर अ, म्हणजे ती तुम्हाला कशी आवडते की तुम्हा तुम्ही बघताय का किंवा तुम्हाला ती कितपत आवडते भूमिका?
नाही, माझं एक ॲक्टर म्हणून मी खूपच तिला शंभरपैकी शंभर मार्क देईन.
खलनायिका जरी असली तरी रिअल जीवनामध्ये नायिकाच आहे. <laughs> म्हणजे आपण म्हणतो ना की एक ती पोचपावती मिळते जेव्हा तुम्हाला पब्लिक सांगते की बाबा हे कसं तुम्ही इतकं क्रूर कसे होऊ शकता, तर ती तुमच्या कामाची पोचपावती असते आणि ती बरोबर ती तिची भूमिका निभावते.
अ, मला प्रश्न विचारावा असं वाटेल की आता महाराष्ट्र अ, मटा सन्मानचं हे पंचवीसावं वर्ष आहे, तर तुमच्या दोघांच्याही लक्षात राहिलेला तुमचा पहिला पुरस्कार कोणता की जो तुम्ही कधीच विसरू शकणार नाही?
सांग.
मटा सन्मानचा.
नाही, कोणताही तुमच्या लक्षात राहिलेला पुर- पहिला पुरस्कार की जो एक एक मनाच्या कोपऱ्यात एक असतो ना की बाबा हा माझ्या आवडीचा पुरस्कार आहे.
खरं सांगू तर पुरस्कार नाही ॲक्च्युली मी सांगू शकणार. म- मंदार एक नाटक करत होता. माझ्यासाठी ते खूप मोठं पुरस्कार आहे मंदारसाठी, कारण मी त्याला बघत होते की सगळी ऑडियन्स जी आहे ती त्याला भेटायला आली होती आणि मी अशी लांब उभे होते आणि मी बघत होते ती मजा. सिटी ऑफ ड्रीम्स नाटकाचं नाव होतं आणि अ, ती जी पावती प ऑडियन्सकडनं मिळत होती तोच माझ्यासाठी खूप मोठा पुरस्कार आहे जो मला फील झाला.
तुमच्यासाठी एक पहिला पुरस्कार जो कायम लक्षात राहील.
हाच म्हणजे मी गे सतरा वर्ष तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका करतोय आणि त्यासाठी लोकांचं मिळणारं प्रेम हे सतत वृद्धिंगत होत गेलेलं आहे, सतत वाढत गेलेलं आहे आणि माझ्या मते कुठल्याही कलाकारासाठी याच्यापेक्षा मोठा पुरस्कार असूच शकत नाही. पण तरीसुद्धा मी तुमच्या माध्यमातून सांगायला मला आवडेल की मलासुद्धा कधीतरी मटा सन्मान हातात घ्यायचा आहे. <laughs>
एक शेवटचा प्रश्न विचारेन की तुम्हाला मराठीमध्ये कोणती भूमिका करायला आवडेल?
नाही, एका कलाकारासाठी आपण आपण नाही असं सांगू शकत नाही कुठली भूमिका आवडेल. मला आता मी जो रोल करतोय गेले अनेक वर्ष भिडे, ती भूमिका सोडून मला दुसरी कुठलीही चॅलेंजिंग भूमिका करायला मला नक्कीच आवडेल.
मराठीमध्ये तसं काही तुमचे प्लॅन्स आहेत का किंवा तसा काही विचार चालू आहे का?
मराठीमध्ये असे काही प्लॅन्स नाही आहेत, पण मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आता वेबसिरीज पण आलेल्या आहेत, उत्तमोत्तम वेबसिरीज बनत आहेत, तर जरूर माझाही विचार करावा निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी, की मीही त्याच्यामध्ये काम करू शकतो आणि मला उलट आवडेल मराठीमध्ये काम करायला.
Thank you so much. Thank you so much.